नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. देशात 2014मध्ये भाजपची सत्ता आली. 2019मध्ये Narendra Modi पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान झाले. 2024मध्ये ते हॅट्रिक करतील याबाबत कुणाच्याही मनात शंका नाही आहे. भाजपची देशामध्ये आगेकूच सुरू आहे. अँटी इन्कम्बन्सी भाजपला स्पर्श करताना सुद्धा दिसत नाही आहे. विरोधकांना याचं कोडं पडलं आहे, त्यांच्याकडे याचं फक्त एकच उत्तर आहे, ईव्हीएम हॅक होत आहेत. जेव्हा एखाद्या गोष्टीचं आकलन चुकीचं असेल तेव्हा त्याच्यातून जो निष्कर्ष काढण्यात येतो तो बरोबर असण्याचं काही कारणच नाही आहे. नेमकं काय हॅक होत आहे याचा अंदाजच विरोधकांना येताना दिसत नाही आहे. त्यामुळे 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये अब की बार 400 पार ही परिस्थिती जर निर्माण झाली तर त्याचं आश्चर्य वाटण्याचं अजिबातच कारण नाही आहे. अलीकडे ज्या 5 राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि राजस्थान या राज्यांमध्ये भाजपचा दणदणीत विजय झाला आणि या निकालानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की 2024मध्ये पुन्हा एकदा या देशामध्ये पंतप्रधान Narendra Modi यांचं सरकार येणार आहे. महायुती सरकारमध्ये पाणीपुरवठा मंत्री असलेले गुलाबराव पाटील यांनी तर दावा केलेला आहे की अब की बार 400 पार. देशातली जनता भक्कमपणे पंतप्रधान Narendra Modi यांच्या पाठीशी का उभी आहे याची अनेक कारणं आहेत. काँग्रेसच्या शासनकाळामध्ये गेल्या 6 दशकांच्या काळामध्ये देशामध्ये ज्या गोष्टी घडल्या नाहीत त्या गेल्या 10 वर्षामध्ये घडताना देशाच्या जनतेला दिसत आहेत. गरिबांचं जीवनमान उंचवण्यासाठी अनेक कल्याणकारी योजना युद्धपातळीवर राबवण्यात येत आहेत आणि विशेष करून महिला कल्याणाच्या ज्या योजना आहेत त्या योजना मिशन मोडवर राबवण्यात येत आहेत. देशात गेल्या वर्षी बऱ्याच संस्थांनी सर्वे केले आणि या सगळ्या सर्वेमध्ये एक गोष्ट ठसठशीतपणे बाहेर आली. पंतप्रधान Narendra Modi यांची देशात लाट आणि पुन्हा एकदा देशामध्ये मोदी सरकारच येणार आहे. परंतु महाराष्ट्राच्या बाबतीत मात्र हे सगळे सर्वे भलतंच भाकीत करतायत, भलताच अंदाज व्यक्त करतायत. या निवडणुकांमध्ये, लोकसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीला कमी जागा मिळणार आणि त्याच्या तुलनेमध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळेल अशा प्रकारचं भाकीत जवळजवळ प्रत्येक सर्वेमध्ये करण्यात आलेलं आहे. परंतु महायुतीच्या नेत्यांना या सर्वेचं अजिबात टेन्शन दिसत नाही आहे. मुख्यमंत्री Eknath SHinde असो किंवा उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis सगळे ठामपणे सांगतायत की महाराष्ट्रामध्ये 48 पैकी किमान 40 ते 45 जागा महायुतीला मिळतील. केंद्र सरकारच्या योजनांची अंमलबजावणी इतक्या प्रभावीपणे केली जाते की माध्यमांना सुद्धा त्याची दखल घ्यावी लागते. दैनिक लोकमत हे काही भाजपधार्जिणं वर्तमानपत्र नाही आहे. या दैनिकामध्ये आज एक बातमी प्रसिद्ध झाली आहे की केंद्र सरकारने महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवला. देशामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये ईव्हीएम हॅक का होत आहेत त्याची एक छोटीशी झलक या बातमीतून पाहायला मिळते. केंद्र सरकारच्या योजनांचा जबरदस्त परिणाम ग्रामीण भागामध्ये जाणवतोय. ग्रामीण भागामध्ये नळाद्वारे पाणीपुरवठा करण्यासाठी केंद्र सरकारने हर घर जल ही योजना राबवली आणि ती इतकी प्रभावीपणे राबवली की ग्रामीण भागाचा कायापालट झालेला आहे. 2019पर्यंत ग्रामीण भागातल्या 16.81% घरांमध्ये नळाद्वारे पाणी येत होतं.
पुढच्या 4-5 वर्षामध्ये ही योजना इतक्या प्रभावीपणे राबवण्यात आली की आज हा टक्का 72.29 एवढा झालेला आहे. म्हणजे 2019च्या तुलनेत जर आपण विचार केला तर ज्या घरांमध्ये नळाद्वारे पाणी येतं त्यांची संख्या चौपटीने वाढलेली आहे. देशातल्या ग्रामीण भागामध्ये एकूण घरं आहेत 19 कोटी 25 लाख, त्यापैकी 2019पर्यंत फक्त 3 कोटी 23 लाख घरांपर्यंत नळाद्वारे पाणी येत होतं. आज हा आकडा 13 कोटी 91 लाख इतका प्रचंड झालेला आहे. म्हणजे गेल्या 4 वर्षामध्ये किती मोठं काम झालं आहे याची आपण कल्पना करू शकता. एखाद्या योजनेबद्दल केंद्र सरकार जेव्हा गंभीर असतं, केंद्र सरकार इच्छाशक्ती दाखवतं, तेव्हा ती योजना अपयशी ठरण्याचं काही कारणच नसतं. हर घर जल ही योजना इतकी जबरदस्त यशस्वी झालेली आहे, त्याच्यामागे केंद्र सरकारचा प्रामाणिकपणा आणि प्रयत्न आहेत. केंद्र सरकारच्या योजनांवर जर आपण एक नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की महिलांचं आयुष्य या योजनांमुळे खूप सुखावं झालेलं आहे. मग ती उज्ज्वला योजना असो, मग ती पक्क्या घराची योजना असो, घराघरात शौचालयाची योजना असो, हर घर जल योजना असो किंवा घराघरामध्ये विजेची योजना असो किंवा जनधन योजना, या प्रत्येक योजनेमुळे महिलांच्या आयुष्याचा स्तर उंचावलेला आहे, महिलांच्या आयुष्यातले कष्ट कमी झालेले आहेत आणि या सगळ्या योजनांचा मोठा लाभार्थी हा देशातला महिला वर्ग आहे. शौचालयाची व्यवस्था नसल्यामुळे देशातल्या बहुसंख्य महिलांना उघड्यावर शौच करावं लागतं याची खंत असलेला पंतप्रधान यायला या देशामध्ये 2014 साल उजाडावं लागलं. हा प्रश्न फक्त स्वच्छता आणि आरोग्याशी संबंधित नाही आहे, हा प्रश्न महिलांच्या स्वाभिमानाशी संबंधित आहे याची जाणीव असलेला हा पंतप्रधान होता. याच्यापूर्वी अनेक नेत्यांच्या मनामध्ये हा विचार आला सुद्धा असेल, परंतु ही कमतरता दूर करण्यासाठी, ही समस्या दूर करण्यासाठी किती नेत्यांनी प्रयत्न केले, महिलांचा स्वाभिमान याच्यापूर्वी किती नेत्यांनी या महिलांना परत मिळवून दिला. महिलांना शौचासाठी बाहेर जावं लागतं, चुली फुंकून महिलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय, महिलांना पाण्याच्या एका हंड्यासाठी मैलोनमैल पायपीट करावी लागते, याचा विचार 2014 नंतर अत्यंत गंभीरपणे व्हायला लागला आणि त्याचा परिणाम महिलांच्या आयुष्यावर झालेला आहे. या देशामध्ये अशा प्रकारच्या अनेक योजना 2014च्या पूर्वीसुद्धा असतील, परंतु त्या कागदावरच होत्या. त्याची प्रत्यक्ष आणि प्रभावी अंमलबजावणी व्हायला 2014 साल उजाडावं लागलं आणि आज ही अंमलबजावणी युद्ध पातळीवर सुरू आहे आणि त्याचा परिणाम महिलांच्या आयुष्यात जाणवायला लागलेला आहे. मध्य प्रदेशच्या निवडणुकांमध्ये भाजपला दणदणीत यश मिळालं आणि या यशामध्ये लाडली बहना या योजनेचा मोठा वाटा आहे अशा प्रकारची चर्चा माध्यमांमध्ये सुरू होती. ही बाब सत्य आहे आणि अशा प्रकारच्या अनेक योजना देशभरामध्ये सध्या राबवण्यात येत आहेत. महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये 82.64% घरांमध्ये आज नळाद्वारे पाणी येत आहे आणि अशा अनेक योजनांमुळे ज्या महिलांना लाभ झालेला आहे, ज्या घरांना लाभ झालेला आहे, ज्या महिला सुखावलेल्या आहेत, त्या महिला जेव्हा लोकसभा निवडणुकीसाठी मतदान करायला घराबाहेर पडतील तेव्हा त्या मतदान कोणाला करतील याचं उत्तर अत्यंत स्पष्ट आहे. केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा फायदा महिलांना झाल्यामुळे या देशामध्ये एक जबरदस्त अंडरकरंट आहे आणि या अंडरकरंटची कल्पना सर्वे करणाऱ्या देशातल्या एकाही कंपनीला येत नाही आहे, कारण हा अंडरकरंट अत्यंत सुप्त आहे.
जेव्हा लोकसभेच्या निवडणुका होतील तेव्हा मतपेटीच्या माध्यमातून हा अंडरकरंट व्यक्त होणार आहे आणि या महिला निश्चितपणे केंद्र सरकारच्या कामगिरीचा आधार बनवून मतदान करतील. मध्य प्रदेशच्या निवडणुकांनंतर एक घटनेची जबरदस्त चर्चा झाली की एका मुस्लिम महिलेने भाजपला मतदान केलं आणि ते मतदान केल्यामुळे तिच्या घरी तिची परिस्थिती प्रचंड अडचणीची झाली. घरचे प्रचंड तिच्यावर भडकले आणि या घटनेचा जेव्हा माध्यमांमध्ये गवगवा झाला तेव्हा भाजप नेते शिवराज सिंग, जे अनेक वर्ष मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते, ते त्या महिलेला घरी जाऊन भेटले आणि त्यांनी त्या महिलेचं कौतुक केलं, घरच्यांची समजूत काढली. याचा अर्थ काय की ती महिला मुस्लिम होती, घरातल्या सगळ्यांचं भाजपला मतदान करायला विरोध होता, परंतु तो विरोध झुगारून त्या महिलेने भाजपला मतदान केलं. कारण देशामध्ये एक जे परिवर्तन सुरू आहे ते या योजनांच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्याचा फायदा ज्या ज्या महिलांना होतोय त्या महिला घरच्यांचा दबाव झुगारून सुद्धा भाजपला मतदान करतायत. काल पंतप्रधान Narendra Modi Ayodhya मध्ये होते आणि या भेटीदरम्यान केंद्र सरकारच्या योजनेमुळे ज्या महिलेला पक्कं घर मिळालं आहे अशा एका महिलेच्या घरी मोदींनी भेट दिली, तिच्या घरी चहा प्यायला आणि तिला घर कसं मिळालं, घराची रक्कम केंद्र सरकारच्या माध्यमातून तिला कशी मिळाली याबाबत मोदींनी त्या महिलेशी चर्चासुद्धा केली. आता कल्पना करा, केंद्र सरकारच्या योजनेमुळे एखाद्या महिलेला पक्कं घर मिळतंय तर Narendra Modi हा माणूस तिच्यासाठी देव बनतो. मग फेसबुकवर, ट्विटरवर जे लिब्रांडू पंतप्रधान Narendra Modi यांच्या विरोधात सतत गरळ ओकत असतात किंवा असे नेते जे बूम आणि कॅमेराच्या समोर पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर गलिच्छ टीका करत असतात, त्या टीकेला त्या महिलेच्या लेखी किती किंमत असणार? काँग्रेस नेते राहुल गांधी, विश्वप्रवक्ते Sanjay Raut, पक्षप्रमुख Uddhav Thackeray असे अनेक नेते सतत मोदींना लक्ष्य करत असतात, त्यांच्या विरोधात सातत्याने गरळ ओकत असतात, गलिच्छ भाषेत पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर टीका करत असतात. एक गोष्ट स्पष्ट आहे की देशामध्ये कल्याणकारी योजनांमुळे जो अंडरकरंट आहे तो या लोकांना दिसत नाहीये, कारण या लोकांनी भाजप देशाच्या पट्ट्या डोळ्यावर बांधलेल्या आहेत. परंतु या नेत्यांची किंमत आता त्यांच्याच पक्षातल्या अन्य नेत्यांना कळू लागलेली आहे. दिग्विजय सिंग हे मध्य प्रदेशमधले खूप मोठे नेते आहेत आणि त्यांचे बंधू असलेले लक्ष्मण सिंग यांचं ताजं विधान आहे, राहुल गांधी हे काही फार मोठे नेते नाही आहेत असं लक्ष्मण सिंग जाहीरपणे म्हणालेले आहेत. लक्ष्मण सिंग हे काँग्रेसचे छोटे मोठे का होईना परंतु नेते आहेत. त्या नेत्यांना सुद्धा आता राहुल गांधी यांची अवकात समजायला लागलेली आहे. ज्यांना पंतप्रधान Narendra Modi यांचं काम दिसतंय, हा अंडरकरंट जाणवतोय, असेही काही नेते विरोधी पक्षामध्ये आहेत. परंतु मोदींचं काम जर स्वीकारलं, त्या कामातून निर्माण होणारा परिणाम जर स्वीकारला, त्याचे महिलांना होणारे लाभ जर स्वीकारले तरी त्यांचं मरण आहे आणि ते स्वीकारले नाही तरी त्यांचं मरण आहे. त्याच्यामुळे अशा नेत्यांच्या समोर केवळ एकमेव पर्याय उरतो, तो पर्याय म्हणजे EVMची ढाल पुढे करण्याचा. आणि विरोधी पक्षातले अनेक नेते सध्या हाच पर्याय, हीच ढाल वापरताना दिसत आहेत. काल आपण सगळ्यांनी 2023ला निरोप दिला. आज इंग्रजी नववर्ष 2024ची सुरुवात झालेली आहे. या वर्षाच्या पहिल्या व्हिडिओमध्ये काहीतरी सकारात्मक आमच्या प्रेक्षकांना सांगावं या उद्देशाने आम्ही हा व्हिडिओ केला. केंद्र सरकारची एक अशी उपलब्धी की ज्याच्यामुळे महिलांच्या आयुष्यावर खूप चांगला परिणाम झालेला आहे, आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.